जाधव मळा येथील विद्युत वितरण उपकेंद्राअंतर्गत असलेली डीपी म्हणजेच पिंपळगाव रोहित्र गेल्या 2 वर्षांपासून वारंवार जळत आहे. डीपीची मोठ्या प्रमाणात दुरवस्था झालेली आहे. येथील शेतकरी मेटाकुटीला आले आहेत. वारंवार तक्रार करूनही महावितरणकडून कोणतीही ठोस दखल घेतली जात नसल्याने शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. सध्या कांदा लागवडीचा हंगाम सुरू असतानाच वीज पुरवठा खंडित होत असल्याने पिकांच्या नुकसानीची भीती व्यक्त होत आहे. जाधव मळा मंचर येथील डीपीची अवस्था अत्यंत धोकादायक झाली असून खालील समस्यांमुळे शेतकरी त्रस्त आहेत. या ठिकाणी सध्या 100 HP क्षमतेची डीपी आहे. मात्र यावर जोडणी असलेला लोड जास्त असल्यामुळे ही डीपी वारंवार जळत असते. डीपीमधील फ्यूज बॉक्स, अंतर्गत पट्ट्या आणि वायरिंग पूर्णपणे नादुरुस्त आहेत, त्या बदलण्यात याव्यात. डीपीची अवस्था इतकी बिकट आहे की एखादा सामान्य शेतकरी फ्यूज टाकण्यासाठी गेला तरी त्याला जीव मुठीत धरून काम करावे लागते. अक्षरशः फ्यूज टाकणेही अशक्य झाले आहे. सध्या परिसरात कांदा लागवडीचा हंगाम जोरात सुरू आहे. पिकांना पाणी देण्याच्या मोक्याच्या वेळीच डीपी जळण्याचे प्रकार घडत आहे. दरवर्षी याच हंगामात ही समस्या उद्भवत असल्याने शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान होत आहे. गेल्या 2 वर्षांपासून आम्ही महावितरणकडे पाठपुरावा करत आहोत, मात्र केवळ तात्पुरती मलमपट्टी केली जाते, ठोस उपाययोजना अद्यापही झालेली नाही, असा आरोप स्थानिक शेतकऱ्यांकडून होत आहे. शेतकऱ्यांनी महावितरणकडे आक्रमक मागणी केली आहे की या ठिकाणी वाढलेला लोड लक्षात घेता तात्काळ 200 HP क्षमतेची नवीन डीपी बसवण्यात यावी, जळालेल्या केबल आणि फ्यूज बॉक्सचे नूतनीकरण करण्यात यावे. महावितरणने याकडे वेळीच लक्ष न दिल्यास पिके वाळून जाण्याची शक्यता असून याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार असेल, असा इशारा जाधव मळ्यातील शेतकऱ्यांनी दिला आहे.
हो, या ठिकाणी आता आपण जाधव मळ्याच्या डीपीवर आलेलो आहे. कशी परिस्थिती आहे डीपीची, काय अवस्था झालेली आहे?
एकदम दुरावस्था आहे बघा ना म्हणून डीपीवरच.
काय तुम्हाला म्हणजे काय नुकसान होतं तुमचं?
काय लाईट पुरत नाही आहे.
लोड जास्त आहे डीपीचा.
लोड जास्त आहे, 5-5 मिनटाला बंद पडतात मोटारी.
तुमचं म्हणजे 200 HPची इथं डीपी झाली पाहिजे.
200 HPची पाहिजेनच,
ठीक आहे.
नाही तर
काय अवस्था आहे डीपीची, काय सांगा?
डीपीची दुरावस्था आहे. लाईटीचा लोड हा पुरतच नाही. 100च्या डीपीमध्ये येथील शेतकऱ्यांच्या भरण्या होत नाही. वारंवार लाईट जाते. हाय त्यात 8 तासामध्ये कांद्याची भरणी, ऊसाची भरणी ही होतच नाही.
मग एकंदरीत आता मागणी काय आहे तुमची?
आम्हाला एक 200 HPची एक डीपी मंजूर होऊन यावी व सर्व शेतकऱ्यांना लोड त्याच्याप्रमाणे पुरून जाईल.
काय आता तुम्ही डीपी पशी आहे, काय परिस्थिती आहे डीपीची?
डीपीची दुरावस्था भरपूर झालेली आहे. कधी पण एखादा सामान्य व्यक्ती जर आला, आम्ही आलो शेतकरी, जर फ्यूज टाकायचं म्हणलं तर जाळ होतोय, भीती वाटतीये आणि शेतीमालांचं भरपूर नुकसान होतं. गेले 3 वर्षापासून आहे ना डीपी जळती आहे सारखीच. कांदा लागवडीच्या टायमाला आहे ना डीपी जळत असते.
काय मागणी काय आहे आता?
मागणी एकतर नवीन डीपी द्यावी किंवा हीच 200ची डीपी द्यावी असे विनंती आहे.